ओढ तुझ्या मिलनाची घन व्याकुल मी भाग 2. राहुल आणि ऋजुता डॉ. आरतीच्या क्लिनिकला गेले. डॉ. आरती ह्या खूप प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ञ होत्या. त्यांनी ऋजुताचा प्रॉब्लेम नीट समजून घेतला. तिला तपासले. ऋजुताच्या बोलण्यात तिच्या मनातील अपराधाची भावना स्पष्ट दिसून आली. त्या म्हणाल्या, हे बघ ऋजुता, पहिल्यांदा शरीरसंबंध करताना थोडा त्रास, वेदना, रक्तस्राव होणे साहजिक गोष्ट आहे. पण ती अगदी एक दोन वेळापुरती. तू 4 महिन्यांचं बोलत आहेस. मला वाटतं तुझा हा त्रास मानसिक पण असावा. पण डॉक्टर, मानसिकरित्या मी या गोष्टींसाठी तयारसुद्धा आहे. आता आमच्या लग्नाला 4 महिने होत आलेत आणि अजूनही मी त्याला त्याच्या हक्काचे प्रेम, सुख नाही देऊ शकले. मी एक शिकलेली, मॉडर्न, शहरात वाढलेली मुलगी आहे. मग मी मानसिकरित्या कमकुवत कशी काय असू शकते? ऋजुता बोलता बोलता रडू लागली. डॉक्टर बोलले, समजू शकते मी. तुझे रिपोर्ट आले की पुढे काय करायचं ते बघू. गरज वाटल्यास राहुलची पण तपासणी करू. पण आता तशी काही गरज वाटत नाही. तोपर्यंत मी तुला त्रास कमी होण्याची काही औषधं दिली आहेत, ती घे. आणि शांत मनाने एकदा विचार कर. तुझे उत्तर तुलाच मिळेल. राहुल केबिनच्या बाहेर बसला होता. त्याने उशीर होईल असा ऑफिसला मेसेज केला. रुचिता बाहेर आली व त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागली. पण राहुलने तिला थांबवले. तिचा हात धरून फक्त चल म्हणाला. ते दोघे एका रेस्टॉरंटला आले. निसर्गाच्या सानिध्यात छान छोटेसे होते. पानाफुलांची सजावट पाहून मन प्रफुल्लित होईल असेच होते. ते एका प्रायव्हेट सेक्शनमध्ये गेले. त्यांनी दोघांसाठी कॉफी मागवली. रुचिता खाली मान घालून बसली होती. जवळपास रडवेली झाली होती. राहुल एक दीर्घ श्वास घेत तिच्या हातावर हात ठेवतो. हलकेच दाबत डोळ्याने आश्वासक नजर देत शांत करतो. "ऋजू, तुझा माझ्यावर विश्वास आहे? " तो हळूच विचारतो. ऋजू काठोकाठ भरलेल्या पापण्या वर करते तसा तो तिचे अश्रू ओघळण्याआधीच त्याच्या बोटाने अलगद टिपतो. "ऐक, आपण पती-पत्नी आहोत. आपल्या नात्याला पूर्णत्व आपण शरीराने एक झाल्यावर येईल हे जरी खरे असले तरी त्याआधी आपण एकमेकांचे छान मित्र बनू. एकमेकांना समजून घेऊ. एकमेकांना मनातून भरपूर प्रेम करू. आणि ते प्रेम व्यक्त करण्यासाठी फक्त शरीरसंबंधांची गरज नाही. माझे तुझ्यावर प्रेम आहे हे सांगण्यासाठी मला त्याची काहीही गरज नाही. " त्याने तिचे दोन्ही हात घट्ट हातात धरले.
"ऋजू, माझ्या स्पर्शात तुला कधी असुरक्षित वाटते? " ऋजूने नकारार्थी मान हलवली. नजर खालीच होती. राहुलने तिची हनुवटी वर करत म्हणाला, "माझ्या डोळ्यांत बघून सांग, मी तुला कधीतरी या गोष्टींसाठी जबरदस्ती केली? " इतक्यात कॉफी आली. त्याने तिला बोलावले पण ती तिथेच डोळे पुसत उभी होती. राहुल उठला. तिच्या दोन्ही हातांवर हात ठेवले. "ऋजू, माझी कसलीही तक्रार नाही. प्लीज या गोष्टींचं इतकं टेन्शन घेऊ नको. " इतकं बोलून तिच्या कपाळावर ओठ टेकले. ऋजू त्याच्या कुशीत शिरली. मनावरील ओझे कमी झाले नव्हते. मात्र माहीत नाही का, पण तुझ्या मिठीत आल्यावर काही क्षण जावे लागतात मला सावरायला. 2-3 सेकंद झाल्यावर कळते की मी तुझ्या मिठीत सुरक्षित आहे. ऋजू, अगं नवीन लग्न झालंय आपलं. हे असं होणारच राणी. You are just overthinking. Take your time dear. Relax, just relax. तो तिच्या पाठीवर हात फिरवत म्हणाला. ऋजू आता शांत झाली होती. कॉफी थंड झाली तरीही दोघांनी प्यायली. "ऐक, संध्याकाळी बाहेर जेवायला जाऊ. मी आणलेली साडी नेसून तयार राहशील? " तो विचारत होता. ऋजू लाजून होकारार्थी मान हलवत असते. "आता घरी जाऊन औषधं घे आणि निवांत झोप. " असे म्हणून तिला घरी सोडले आणि तो ऑफिसला निघून गेला. ऋजुता घरी आली. सासूबाईंनी स्वयंपाक तयार ठेवला होता. त्या म्हणाल्या, "जेवण करून औषधं घे आणि आराम कर. " इतक्यात नेहा आली. "वहिनी, दादा फार त्रास देतो का गं तुला? " हे ऐकून तिला थोडं हसू आलं. सर्वांनी मिळून जेवण केले व ऋजुताने औषधं घेतली. राहुलचा फोन आला होता जेवण औषधं घेतली का हे विचारायला. ती आराम करण्यासाठी वर खोलीत गेली. पण तिला काही चैन पडेना. राहुल तुम्ही कितीही नाही म्हणाला तरी शरीरसुख हा वैवाहिक सौख्याचा पाया आहे. त्याशिवाय लग्न पूर्ण कसं होणार? ती आताही अस्वस्थ होती. राहुल जितका समंजसपणा दाखवायचा तितकेच ती स्वतःला अपराधी म्हणायची. इतक्या प्रेमळ नवऱ्याची साधी मागणी पूर्ण करता येऊ नये? ती विचार करू लागली. मला नक्कीच इतरांपेक्षा वेगळे काही होते आहे. नॉर्मलपेक्षा जास्त त्रास होतो आहे. हा त्रास सामान्य नाही का? मलाच का? काय कारण असेल? डॉ. आरती म्हणाल्या तसा मानसिक की शारीरिक? असंख्य प्रश्न आणि तिच्या मनात गोंधळ उठला. ती अधिकाधिक खोल विचार करू लागली. डोळे गच्च मिटून घेतले. भूतकाळात गेली. काही आठवायचा प्रयत्न करू लागली.
कधीतरी अशाच प्रकारचे, हो अशाच वेदना, अशीच किंकाळी, असेच मी रडले होते. पण कधी? मी केवढी होते? फार लहान होती. कदाचित दुसरी, नाही पहिलीतच. असेच कोणीतरी मला केले होते. मी झोपेत असताना. मी फार प्रयत्न केला तो हात बाजूला करण्याचा, पण काहीच उपयोग झाला नाही. मला फार दुखले. असेच जसे आता मी फार रडले होते. पण कोणाला सांगितले नाही. काही दिवसांनी हे विसरून गेले. पण माझ्या मनाने ते खोल कुठेतरी जपून ठेवले. आणि असेच काहीतरी पुन्हा घडले हे दिसले की मन शरीरावर ताबा ठेवते. ऋजुताच्या दोन्ही डोळ्यातून अश्रूंचे पूर वाहत होते. तिचे कान व मस्तक गरम झाले होते. तिचा चेहरा लाल झाला होता. तिने दोन्ही हात कानावर डोक्यावर ठेवले. असे का घडले माझ्या बाबतीत? हाच विचार ती करू लागली. मी कुठे होते तेव्हा? माझ्या घरचे कुठे होते? कोणाला काहीच कसे कळले नाही? तिचे आता डोके फुटायची वेळ आली. या क्षणी सर्व काही थांबले आहे असेच तिला वाटू लागले. ती कितीतरी वेळ फक्त रडत होती. मस्तक गरम झाले होते. तिचा चेहरा लाल झाला होता. तिने दोन्ही हात कानावर डोक्यावर ठेवले. असे का घडले माझ्या बाबतीत? हाच विचार ती करू लागली. मी कुठे होते तेव्हा? माझ्या घरचे कुठे होते? कोणाला काहीच कसे कळले नाही? तिचे आता डोके फुटायची वेळ आली. या क्षणी सर्व काही थांबले आहे असेच तिला वाटू लागले. ती कितीतरी वेळ फक्त रडत होती. ऋजुताच्या मनाची अवस्था मांडताना माझे मन अगदी सुन्न झाले. पुढचा भाग काही दिवसातच पोस्ट करेल. तुमची मते जरूर कळवा.